जुलै महिन्यात मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जोरदार राडा झाला होता. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्याविषयी राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी अकोल्यातले मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. amol mitkari यांची गाडी फोडली होती. यावेळेला मनसे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जो राडा झाला होता त्यानंतर jay malokar या मनसैनिकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. हा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचे तेव्हा पोलिसांकडून सांगण्यात आले होते. परंतु आता jay malokar यांच्या शवविच्छेदन अहवालानंतर त्यांचा मृत्यू हृदयविकाराने नव्हे तर मज्जातंतूंना मार लागल्यामुळे जबर मारहाणीत झाल्याचे स्पष्ट झाले. या अहवालामुळे मनसेचे दिवंगत कार्यकर्ते jay malokar यांच्या मृत्यू प्रकरणाला वेगळं वळण लागले. या प्रकरणी jay malokar यांचे मोठे बंधू विजय मालोकार यांनी शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर खुलासा केलाय. दरम्यान यावेळी त्यांनी आपल्या कुटुंबियांना जीवाला धोका असल्याचे स्पष्ट केले. यावेळेला त्यांनी पोलीस संरक्षणाची देखील मागणी केली आहे.
एक महिन्याआधी अकोल्यामध्ये शासकीय विश्रामगृहामध्ये घडलेला मनसे आणि राष्ट्रवादी पक्षाच्या राळ्यामध्ये माझा भाऊ मयत jay malokar याचं वय फक्त 23 वर्ष होतं. त्याचा मृत्यू त्या दिवशी हार्ट अटॅकने झाला हे पोलिसांनी आणि डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. आम्ही तिथे हजर नव्हतो, परंतु आम्हाला PM report आता मिळालेला आहे आणि PM रिपोर्टनुसार जयचा मृत्यू हा shock due to multiple injuries on vital organs असा नमूद आहे. त्याच्यामुळे प्रश्न आता हा आहे की त्याच्या शरीरामध्ये इंजरीज आल्या कुठून, हार्ट अटॅकवाल्या पेशंटला एवढ्या इंजरीज आल्या कशा, या गोष्टीची सखोल चौकशी पोलिसांनी करणे खूप गरजेचं आहे. या गोष्टीची चौकशीची मागणी मी आणि माझे कुटुंब करत आहे. त्यामुळेच आमच्याही जीवाला धोका होऊ शकतो, याकरिताच पोलीस प्रोटेक्शनची मागणी मी आणि माझं कुटुंब करत आहे. तोपर्यंत जोपर्यंत या गोष्टीची सखोल चौकशी होत नाही आणि मूळ कारण समोर येत नाही.
आता या अहवालामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. jay malokar यांना मारहाण कोणी केली, का केली आणि यामागे कोणते राजकीय षडयंत्र आहे का, याची शोध घेण्याची जबाबदारी आता पोलिसांकडे असणार आहे. निवडणुकांच्या तोंडावर एका राजकीय कार्यकर्त्याच्या दुर्दैवी मृत्यूमुळे महाराष्ट्राचं राजकीय वातावरण गढूळ झालेलं असून मनसे अध्यक्ष raj thackeray याच्यावर काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणात काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. प्रज्ञानंद थोरात, अकोला, Lokmat.com.